नमस्कार, मी अनिल निदान, जिल्हा महामंत्री. मागील 2-3 दिवसापासून जो माझा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल व्हायरल केला गेलेला आहे, त्या विषयावर मला खंडन करायचे आहे. जो माझा व्हिडिओ जो सोशल मीडियावर दाखवत आहे, तो 1 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. ज्यावेळेस राहुल गांधींनी संविधान विरोधामध्ये अमेरिकेमध्ये वक्तव्य केलं होतं, त्या विषयावरती आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आंदोलन केलं होतं आणि आंदोलन करत असताना माझ्यासोबत मोठ्या प्रमाणामध्ये बरेचसे कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. आम्ही त्या आंदोलनाच्या वेळेस सर्वांनी काँग्रेसच्या विरोधामध्ये नारे देणं सुरू होते आणि काही आमचे पत्रकार बंधू असताना माझी बाईट घेतली. त्या बाईटमध्ये ज्यावेळेस मी बाईट दिली, त्याच्यामध्ये की काँग्रेस संविधानाच्या किती विरोधामध्ये आहे हे मी सांगत असताना त्या व्हिडिओमध्ये खोडतोड करून की भारतीय जनता पार्टी ही संविधानाच्या विरोधात आहे असं फक्त तेवढंच त्याच्यामध्ये दाखवत आहे. पण ॲक्च्युअली कधी होऊ शकते की चुकून निघून जरी गेलं असेल तरी मी त्या गोष्टीचे खंडन केलं. मी तेव्हाच माफी मागितली आणि दुसरी बाईट सुद्धा दिली गेली होती. पण ती माझी बाईट न दाखवता त्या काहीतरी काही लोकांनी, काही विरोधी लोकांनी फक्त ते तेवढंच दाखवून माझी बदनामी करण्याची प्रयत्न सुरू आहे. आणि मी हात जोडून विनंती करतो की जे संविधान ज्यांच्यामुळे आपण सर्व या भारत देशाला संविधानाला मानून, एक पवित्र संविधानाला मानून आपण कोणतेही कार्य करत असतो, असं या संविधानाच्या विरोधामध्ये ना भारतीय जनता पार्टी होती आणि ना मी सुद्धा आहे. तरी कृपा करून सर्व जनतेने या गोष्टीकडे लक्ष द्यावे. धन्यवाद. या षडयंत्रामध्ये जे कोणी माझी बदनामी करत असेल, मी असं नाही बोलल्यानंतर बी, तर मी त्यांच्या विरोधामध्ये कानुनी कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, त्यांना मी कोर्टामध्ये खेचल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी आजच्या माध्यमातून सांगू इच्छितो.